शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वांगे पिकाला पहिली आळवणी म्हणजेच ड्रिचिंग कोणती करायच्यात, तर ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वांगे लागवड करत असताना या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला सुरुवातीला बेड हा पूर्णपणे ओला झाला आहे का याची खात्री करूनच वांगे लागवडीला सुरुवात करायची. तर बेड ओला झाला आहे का नाही ह्याच्यापायी आपल्याला मल्चिंगमध्ये जागोजागी दाबून बघायचा आहे, हात घालून बघायचा आहे की बेड पूर्णपणे ओला झाला आहे का. बेड पूर्णपणे ओला झाला तरच त्याच्यामधली जमिनीतली गरमी मल्चिंगमधून बाहेर निघून जाते आहे. थंडगार बेड झाल्यानंतर आपल्याला 1-1.5 दिवस रान भिजूनच वांगी लागवडीला सुरुवात करायची. तर संपूर्ण रान भिजल्यानंतर वांगी लागवड केल्यानंतर आपल्याला पहिली आळवणी ती जी करायची आपल्याला, तर ती म्हणजे मायकोरायझाची आळवणी करायची. तर ह्याच्या अगोदर आपण व्हिडिओमध्ये गेल्या वर्षी किंवा आपण 2021पासून आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवत आहोत. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण पहिली आळवणी ही 19-19, 12-61 अशा पद्धतीची सांगितली होती. पण यावर्षी थोडा बदल केलेला आहे. आमचे गुरुवरे बालाजीसाहेब लोकरे यांच्या म्हणण्यानुसार पीक लागवड केल्यानंतर पहिली आळवणी ही मायकोरायझाचीच केली पाहिजेत. तर त्यांच्या म्हणण्यानुसारच मी यावर्षी आमच्या वांगे पिकाला पहिली आळवणी ही मायकोरायझाचीच घेतलेली आहे. बालाजीसाहेब लोकरे यांचं म्हणणं आहे की आपण लागवड केलेल्या लहान रोपाला लगेच 19-19, 12-61ची आळवणी करू नये, कारण आपण जमिनीमध्ये बेसल डोस दिलेला आहे बेडवर टाकून, त्याच्यामुळं लगेच अजून खत हे देणं काही योग्य नाही. तर त्यांच्या म्हणण्यानुसारच आपण सुद्धा मायकोरायझाचीच पहिली आळवणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मायक्रोरायझाची आळवणी करत असताना तुम्ही कोणत्याही कंपनीचं, ब्रँडेड कंपनीचं मायक्रोरायझा घ्या आणि ते गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला भिजू घालायचं आहे आणि रात्रभर भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते पाणी 200 लिटर पाण्यामध्ये करून आपल्याला पहिली आळवणी हे मायकोरायझाची करून घ्यायचं आहे. तर ह्याचे जबरदस्त म्हणजे जबरदस्त रिझल्ट आहेत आणि एका आळवणीवर सुद्धा आपला प्लॉट हा चालू होऊ शकतो. बाकी पुन्हा लागेल त्याप्रमाणे आपल्याला ड्रीपचे खतं द्यायचे आहेत.
तर ते आपण ड्रीपनं देणारच आहोत. पण जास्त आळवण्या 3-3, 4-4, 5-5, 6-6 आळवण्या करायला आहेत काही जण, तर एवढ्या आळवण्या करायची काहीही आवश्यकता नाही. एखाद्या आळवणीवर सुद्धा येऊ शकते, बेजार व्हायची काही गरज नाही. वाटलं तर पुन्हा पांढऱ्या मुळाची वाढ चांगल्या प्रमाणात झाल्यानंतर, झाड सट झाल्यानंतर 10-15च्या दिवसाच्या नंतर आपण पुन्हा ड्रीपनंसुद्धा देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण फक्त आतापर्यंत हे एकच आळवणी केलेली आहे, दुसरी आळवणी अजिबात झालेली नाही, करणारसुद्धा नाही. पुन्हा आपण ड्रीपचं नियोजन चालू करणार आहोत. तर धन्यवाद.